डॉक्टर बघायला कुठले डॉक्टर बघायला
हं? कुठले नाही का? मी भगीरथ गणपती माळी, राहणार नागझरवाडी, तालुका कळंब, जिल्हा धाराशिव. मी नागझरवाडी येथे राहत आहे. मी काल अ, कोर्टामध्ये तारीख असल्यामुळं काल मी कळंबला गेलेलो होतो आणि माझा मुलगा उदय अ, शाळेमध्ये गेलेला होता. तर तो चार वाजता शाळेमधून घरी आला आणि दारामध्ये खेळत असताना माझ्या आईने अ, त्याला देवाचा प्रसाद आहे म्हणून पेढा दिला. तो पेढा त्याने अर्धा खाल्ला आणि अर्धा लहान दुसऱ्या मुलाला देण्यासाठी घरात आला.
या लागलो तिकडे
तेव्हा त्याच्या आई आईने बघितले.
निपाणीकर डॉक्टर आहे का ना?
त्याच्या आईला संशय आल्यामुळे त्या पेढ्याचा वास येत होता, औषध मिसळलेला. तो पेढा आम्ही घेऊन अ, धाराशिव येथे सिव्हिलला हॉस्पिटलला पोचलो आम्ही.
सकाळ चालली की ती माझ्याकडे.
पोचल्यानंतर त्यांनी ते सगळं रिपोर्ट वगैरे काढून त्याच्यावर ट्रीटमेंट चालू केली. आज इथं धाराशिव सिव्हिलमध्ये तर हा असा भांडणाचा प्रकार आहे की गेल्या पंधरा दिवसाखाली माझ्यावरती एक अ, खोटी केस दाखल करण्यासाठी शिराढोण पोलीस स्टेशन येथे गेली होती माझी आई. त्यावेळी तिथं कुठलाही अ, बीट अंमलदार मेंगले साहेब असतील, त्यांनी गावामध्ये येऊन स्थानिक लेवलला पंचनामा करून कुठलीही भांडण न झालेलं त्यांना कळाल्यानंतर त्यांनी एफ आय आर दाखल केला नाही. त्यामुळं त्या भांडणाची कुरपत धरून तिनं आज माझ्या मुलाला अ, देवाच्या पेढ्यामध्ये औषध देऊन ठार मारण्याचा प्रयत्न केला आहे. तर माझ्यावर आतापर्यंत सात ते आठ खोट्या केस, तीनशे तेवीस चोवीस विनाकारण काही कारण नसताना आतापर्यंत शिराढोण पोलीस स्टेशनला सात ते आठ केस दाखल केलेले आहेत. त्याच्यामध्ये कुठलाही तक्ते नाही, शेतजमीन शे शेतजमिनीचा वाद नाही, काही नाही. माझे वडील आज मयत आहेत. बस एवढं.